तुला खरंच सांगते, हे सीन करताना प्रत्येक सीनच्या आधी, प्रत्येक सीनच्या नंतर मी आणि मृणाल एकमेकींशी हेच बोलतोय की खूप अवघड जातंय हे असं सीनमध्ये बोलणं किंवा असं बहिणीबरोबर वागणं. पण म्हणजे हे मुद्दाम नाही वागलं जाते, ही सिच्युएशन तशी आहे की दोघींचंही फ्रस्ट्रेशन म्हणा किंवा एक जो त्रास होतोय दोघींना तो हक्काने एकमेकींसमोर व्यक्त केला जातोय असं मला वाटतं. खरं तर परीक्षाच आहे ही दोघींचीही, आत्ता जे काही चाललंय दोघींच्याही आयुष्यात. पण ह्या परीक्षेतनं नंदिनी आणि काव्या दोघीही छान मार्कांनी पास होतील.
का केलंस? ताई, तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती.
मला असं वाटतं त्या सीनमधले कलाकार हे ऑनस्क्रीन जसे <coughs> कनेक्टेड असतात एकमेकांशी, तसेच ते ऑफस्क्रीनसुद्धा तेवढेच कनेक्टेड असतात किंवा ते एक कनेक्शन बिल्डअप होतं. मला नाही वाटत मृणालताई आणि म्हणजे नंदिनीताई आणि माझ्या कुठल्याही सीनमध्ये मला खूप कृत्रिम अश्रूंची गरज पडते किंवा तिलाही, कारण ज्या गोष्टीतनं नंदिनी आणि काव्या आत्ता जात आहेत आणि त्यांची <laughs> परीक्षा किंवा सत्व परीक्षा म्हणूयात, जे काही चालू आहे त्या दोघींच्याही आयुष्यात, ते ऑनस्क्रीन साकारताना मला आणि मृणालला एकमेकींकडे बघितलं जरी तरीही ती अवस्था बघून रडू येतं. त्यामुळे असं काही टेन्शन नक्कीच असतं, कारण सोपे नाही आहेत हे सगळेच सीन करणं. पण या प्रयत्न चालू आहेत. <laughs>
तुझा झाला तसा माझाही नाईलाज झाला. ताई, कसला नाईलाज?
प्रेक्षकांना मी नेहमीप्रमाणे हेच अपील करेन की आमच्यासाठी काही धक्के आहेत, काही सरप्राईजेस आहेत आणि सगळेच मूड्स आम्ही आत्ता सध्या साकारत आहोत. त्याच्यामध्ये म्हणजे आमची परीक्षाच जास्त बघितली जाते खरं तर, म्हणजे नंदिनीताईची, काव्याची आणि पार्थ आणि जीवाची. सो ह्या सगळ्यातनं कसे आम्ही तारून जाणार आहोत किंवा ही सिच्युएशन आम्हाला कशी तारून देणार आहे. आणि जसं ह्या सिरियलचं नाव आहे lagnanantar hoilach prem, सो लग्नानंतर ह्या दोन जोड्यांमध्ये प्रेम कसं फुलणार आहे किंवा काव्याच्या आणि जीवाच्या प्रेमाचं काय होणार आहे किंवा नंदिनी आणि पार्थच्या कनेक्शनचं काय होणार आहे आणि दोन भावांचं काय होणार आहे, दोन बहिणींचं काय होणार आहे, असे खूप प्रश्न आम्हाला सुद्धा बिंग अन ऑडियन्स आहेत, जरी आम्ही ती पात्र साकारत असलो तरीही. त्यामुळे करत असताना आम्हालाही असा कधी कधी एक धक्का होतो, बापरे, ओ ओ सो स्वीट <laughs> असं आम्हाला नेहमीच आता होतं आहे आणि I hope तसंच तुम्हालाही वाटेल सगळे एपिसोड्स बघताना. त्यामुळे मी तुम्हाला हेच सांगेन पुन्हा एकदा, एकही एपिसोड मिस करू नका. खूप छान छान एपिसोड्स तुमच्या भेटीस येणार आहेत लवकरच आणि तुम्हाला जास्तीत जास्त मनोरंजन देण्याचा आणि तुमच्या चेहऱ्यावर सगळेच हावभाव म्हणजे हसू, तुमच्या डोळ्यात पाणी, हा एक छान एक्सपिरियन्स तुम्हाला देण्याचा आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे आणि आमच्या या प्रयत्नांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. ते आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या. आमच्या मालिकेवर असेच प्रेम करत राहा, सगळ्या पात्रांवरती असंच प्रेम करत राहा आणि आमची मालिका बघत राहा आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार. आणि हो, लवकरच सोमवार ते रविवार सातही दिवस ही मालिका, रादर स्टार प्रवाहावरच्या आणखीन काही मालिका सातही दिवस दिसणार आहेत. सो सातही दिवस आमची मालिका बघायला विसरू नका संध्याकाळी 7 वाजता.
वाटतंय वाटतं. नाही, आता आयुष्यभर गप्पाच मारायच्यात तुम्हाला. सख्या बहिणी पक्क्या जावा झाल्यात ना आता. पण आता
सख्या बहिणी पक्क्या जावा झालं तर रोल, रोलिंग, ॲक्शन.
सख्या बहिणी पक्क्या जावा झाल्यात ना आता.
Look charge.